सेलू शहरासह तालुक्यात 1 सप्टेंबरपासून पडत असलेल्या जोरदार पावसामुळे सोमवार 2 सप्टेंबर रोजी सेलू तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील लोअर दुधना धरणात आणि दुधना प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील होत असलेल्या संततधार पावसामुळे लोअर दुधना प्रकल्पाची पाणी पातळी 24 टक्क्यावरून थेट 72% एवढी झाली असून सोमवार रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत लोअर दुधना प्रकल्पात टक्केवारीत वाढ होत असल्याने, शिवाय पाऊस पडत असल्याने, तसेच येलो अलर्ट भारतीय हवामान विभागाने वर्तविल्यामुळे खबरदारी म्हणून लोअर दुधना धरणाचे सकाळी 11:30 वाजता प्रथम 4 दरवाज्यातून व नंतर दुपारी 2 वाजता 8 दरवाजातून 6528 क्युसेक्स विसर्ग सुरू असून त्यात वाढ होऊन 13,056 इतका विसर्ग दुधना नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असे आवाहन लोअर दुधना प्रकल्पाच्या पूर नियंत्रण कक्षाने केले आहे. दरम्यान तालुक्यात मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसामुळे बोथ येथील राजेश दशरथ जोगदंड वय 16 वर्ष, बालासाहेब जाधव वय 18 वर्ष, एकनाथ तुकाराम जाधव वय 39 वर्ष, दशरथ रामभाऊ जोगदंड वय 65 वर्ष, शिवाजी ज्ञानेश्वर जाधव वय 40 वर्ष, बापूराव तुकाराम जाधव वय 40 वर्ष हे 6 जण पुराच्या पाण्यामुळे अडकून पडले होते. या सर्वांना सोमवार 2 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता NDRFच्या टीमने सुरक्षित बाहेर काढल्यानंतर या सर्वांना चारठाणा येथील रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले. या मोहिमेत उपविभागीय अधिकारी संगीता सानप, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, नायब तहसीलदार विजय मोर, विजय भोसले, मनोहर चिंचाने, मुकुंद आष्टीकर, योगेंद्र नांदापूरकर, तलाठी भास्कर काकडे, ओम काकडे, बालाजी चिनके आदींनी मदत कामास सहकार्य केले. रविवार आणि सोमवार रोजी झालेल्या पावसामुळे सेलू परभणी, सेलू पाथरी, सेलू राजवाडी मार्गे वालूर हे रस्ते सोमवार रात्री 10 वाजेपर्यंत ही कसुरा नदीला आलेल्या पुरामुळे आणि दुधना धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे बंद आहेत. सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे लोअर दुधना धरणाचा उजवा कालवा फुटून परिसरात पाणीच पाणी झाले. अचानक घडलेल्या या घटनामुळे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे.
कालव्याचे निकृष्ट झालेले काम यामुळे पुन्हा एकदा उघड्यावर पडले आहे.